नमस्कार मित्रांनो, संपूर्ण राज्यातील शाळांमध्ये शिक्षण विभागाच्या वतीने अत्यंत महत्त्वाचा एक उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे आणि त्याचं नाव आहे आनंददायी शनिवार. तर मित्रांनो, हा जो उपक्रम आहे अत्यंत सुंदर असा उपक्रम शिक्षण विभागाकडून सुरू करण्यात आला आहे. तर या अंतर्गत मित्रांनो आपल्याला कोणकोणते उपक्रम घ्यायचे आहे, याचा अहवाल वगैरे कसा ठेवायचा आहे आणि या उपक्रमाची संपूर्ण सविस्तर माहिती काय काय या उपक्रमामध्ये असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षण विभागाचा अत्यंत महत्त्वाचा उपक्रम असणार आहे आनंददायी शनिवार. कोणते उपक्रम घ्यायचे, अहवाल कसा ठेवायचा आणि इतर सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. शालेय परिपाठात आनंददायी अभ्यासक्रम happiness curriculum in school practice. राज्यातील इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंददायी अभ्यासक्रम राबवण्यात येणार आहे. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या व खाजगी अनुदानित संस्थांच्या मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी हॅपीनेस करिक्युलम अर्थात आनंददायी अभ्यासक्रम राबवण्यात येणार आहे. हॅपीनेस करिक्युलम ही संकल्पना जगातील अनेक देशांनी स्वीकारलेली आहे. तसेच राज्यातील पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यामध्ये मागील शैक्षणिक वर्षापासून आनंददायी शिक्षण कार्यक्रम कार्यान्वित करण्यात आलेला आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा सन दोन हजार बावीस तेवीस या शैक्षणिक वर्षापासून आनंददायी शिक्षण अभ्यासक्रम कार्यान्वित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमामध्ये सजागता, कथा, कृती, अभिव्यक्ती या बाबींचा विचार करण्यात आलेला आहे. सदर आनंददायी शिक्षण कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांची एकाग्रता वाढून अध्ययनविषयी त्यांची रुची वाढल्याचे निदर्शनास येत आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या वर्तन व जबाबदारीबाबत जागरूकता निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या सवयी, सहकार्य वृत्ती, नेतृत्व गुणांचा विकास व्हावा या हेतूने राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या व खाजगी अनुदानित संस्थांच्या मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये शैक्षणिक वर्ष सन दोन हजार बावीस तेवीस पासून इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी शालेय परिपाठात हॅपीनेस करिक्युलम अर्थात आनंददायी अभ्यासक्रमाचा समावेश करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आनंददायी अभ्यासक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांचे मानसिक स्वास्थ्य उत्तम राखणे, विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक भावनिक कौशल्य विकसित करणे, शालेय स्तरावर ताणतणावाचे व्यवस्थापन करण्यासाठी विद्यार्थ्यांना सक्षम बनवणे, विद्यार्थ्यांमध्ये संभाषण कौशल्य विकसित करणे, विद्यार्थ्यांमध्ये स्वची जाणीव विकसित करणे, विद्यार्थ्यांची शिकण्याची तयारी खेळीमेळीच्या वातावरणात करणे, विद्यार्थ्यांच्या समस्या निराकरण करण्यास सक्षम बनवणे, विद्यार्थ्यांमधील शिकण्याविषयीची भीती, नैराश्य इत्यादी दूर करणे. आनंददायी अभ्यासक्रमाचे स्वरूप विद्यार्थ्यांनी स्वतःमधील आनंदाला समजणे, तो अनुभवणे व तो आनंद मिळवता येणे यासाठी या पाठ्यक्रमात पुढील पाच घटकांचा समावेश करण्यात आलेला आहे. पहिला आहे सजगता, दुसरा आहे कथा, तिसरा आहे कृती, चौथा आहे अभिव्यक्ती आणि पाचवा आहे छंद.
आनंददायी उपक्रमाचे साप्ताहिक नियोजन खालीलप्रमाणे असणार आहे. सोमवारला सजगता, मंगळवार कथा, कथा म्हणजे गोष्ट, बुधवारी कथा गोष्ट, गुरुवारी कृती, शुक्रवारी सुद्धा कृती आणि शनिवार अभिव्यक्ती किंवा छंद. शालेय परिपाठानंतरच्या पहिल्या तासिकेतील पस्तीस मिनिटांमध्ये करावयाच्या आनंददायी शिक्षणाच्या विविध कृतीचे नमुने देण्यात आलेले आहे. या घटकांमध्ये शिक्षकांना पुढील प्रमाणे अथवा काही नव्याने विविध आनंददायी कृतींचा समावेश करता येईल. पहिला आहे सजगता. श्वासांवरील क्रिया, समजपूर्वक श्वसन, ज्ञानेंद्रियाशी संबंधित क्रिया, आलाप, ऐका व कृती करा, हृदयाचे ठोके जाणणे, तानावर लक्ष, मुक्त हालचाली, भावनियंत्रण, चालण्याच्या कृती तसेच सवयी, जबाबदारी, स्वच्छता, अनुभव, विचार आदींचे चित्रांकन, शब्दांकन. प्रत्येक सप्ताहाच्या सोमवारी शालेय परिपाठानंतरच्या पहिल्या तासिकेमध्ये वर्गनिहाय सजगता अंतर्गत अशा विविध कृती घेता येईल. दुसरा आहे गोष्ट, कथा. प्रत्येक सप्ताहाच्या मंगळवारी शिक्षकांनी स्वतः गोष्ट सांगून प्रश्न विचारावेत. बुधवारी त्याच गोष्टीची पुनरावृत्ती जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी करावी. गोष्ट ही मूल्ये, गाभा घटक, जीवन कौशल्ये, जबाबदारीचे भान याची जाणीव करून देणारी असावी. गोष्ट वीस ते तीस ओळींची असावी, जेणेकरून मुलांमध्ये कष्ट, वैज्ञानिक दृष्टिकोन, जिज्ञासा व जिद्द या वृत्ती तयार होतील. प्रत्येक सप्ताहात गोष्ट नाविन्यपूर्ण असावी. तिसरा आहे कृती. प्रत्येक सप्ताहाच्या गुरुवार, शुक्रवार रोजी शालेय परिपाठानंतरच्या पहिल्या तासिकेत विविध कृतींचा समावेश करता येईल. कृती किंवा अनुभवामध्ये सर्व विद्यार्थी सहभागी होतील अशी कृती शिक्षकांनी लिहावी आणि सदर कृती विद्यार्थ्यांकडून करून घ्यावी. या घटकामध्ये शिक्षकांना पुढील प्रमाणे अथवा काही नव्याने कृती घेता येईल. जसं गोलातील खेळ, गप्पा, सहाध्यायी जोडी सवयी सांगणे, हास्य क्लब, माझे शरीर, चेंडूचे खेळ, अंताक्षरी, जुगलबंदी, मला वाटते, ओळखा पाहू, भूमिका अभिनय, ऐका व करा, आकार बनवू, आभार मानू, माझी आवड, सापशिडी, चला शोधू, सहल, परिसर भेट, आठवडी बाजार, कलाकार, लेखक यांचे अनुभव व सादरीकरण. चौथा आहे अभिव्यक्ती. प्रत्येक सप्ताहाच्या शनिवारी शालेय परिपाठामध्ये अभिव्यक्तीसाठी काही उपक्रम घेता येईल. कृतज्ञता, स्नेह, ममता, सन्मान व्यक्त व्हावा असे प्रश्न शिक्षकांनी विचारून विद्यार्थ्यांना बोलण्याची संधी द्यावी. जसे प्रसंगनाट्य, चालता बोलता, कला, क्रीडा व कार्यानुभव अंतर्गत विविध उपक्रम, बोली भाषेकडून प्रमाण भाषेकडे नेणारे उपक्रम, शालेय कलापथक, गीतमंच, बातम्या वाचन, निवेदन, संवाद, प्रश्न विचारा आम्हाला, वेशभूषा, भूमिका अभिनय, मुलाखत, बालसभा, अवांतर वाचन, सूत्रसंचालन, प्रश्नपेढी, कविता गायन. आनंददायी कार्यक्रम प्रत्यक्ष अंमलबजावणी रूपरेषा व मार्गदर्शक सूचना. प्रत्येक दिवशी दिलेल्या साप्ताहिक नियोजनानुसार शालेय परिपाठानंतरच्या प्र- पहिल्या तासिकेला आनंददायी कृती सर्वसाधारण पस्तीस मिनिटाच्या असतील. शालेय स्तरावर दररोजच्या प्रति तासिकेमधून पाच मिनिटाचा कालावधी कमी करून सदर पस्तीस मिनिटाचा कालावधी शालेय परिपाठानंतरच्या पहिल्या तासिकेतील आनंददायी कृतीसाठी उपलब्ध करून घेता येईल. या आनंददायी कृतीची सुरुवात माइंडफुलनेस कृतीने म्हणजेच वर्तमानात सतर्क व सचेत राहण्याच्या कृतींनी करायची आहे.
आनंददायी कृतीची सुरुवात दोन ते तीन मिनिटे चेक इन म्हणजे श्वासांवर लक्ष देण्याची कृती करून केली जावी व आनंददायी कृती समाप्ती दोन ते तीन मिनिटे चेक आउट म्हणजे विद्यार्थ्यांनी डोळे मिटून शांत बसून तासिकेच्या निष्कर्षावर चिंतन करणे या कृतीने केली जावी. चेक इन व चेक आउट या कृती दररोज करणे अपेक्षित आहे. त्यानंतर आहे शिक्षकांनी शालेय परिपाठामध्ये घ्यावयाच्या विविध आनंददायी कृतीची कालावधी, उद्देश, कृतीचे टप्पे, चर्चेसाठी प्रश्न व या क्रमाने व निकषानुसार लेखन करावे. शिक्षकांनी सदर लेखन करत असताना इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांचा वयोगट, समज, भाषिक समृद्धी, परिसर ज्ञान याचा विचार करून सजगता, कृत कथा, कृती व अभिव्यक्ती या घटकांचे विस्तारित स्वरूपात लेखन करावे. प्रत्येक इयत्तेसाठी स्वतंत्र आनंददायी प्रेरक उपक्रमाचा समावेश करावा. तर मित्रांनो, या उपक्रमाचं मूल्यमापन कशा पद्धतीचं असणार आहे? मूल्यमापन सदर अभ्यासक्रमाचे कोणतेही औपचारिक लेखी मूल्यमापन केले जाणार नाही. त्यासाठी कोणतीही परीक्षा घेतली जाणार नाही. तसेच सदर अभ्यासक्रमासाठी कोणतेही गुणदान असणार नाही. विद्यार्थी किती आनंदी राहतो, किती आनंदाने उत्साहाने अभ्यास करतो, आनंददायी कृतीमध्ये कसा सहभाग घेतो यावरून अनौपचारिकरित्या त्याचे मूल्यांकन केले जाणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याचा अध्ययनाचा प्रवास हा सर्वार्थाने वेगळा असतो हे तत्व येथे विचारात घेतले जाणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्वाचा हा जो उपक्रम आहे राज्य शासनाचा आनंददायी शनिवार, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. तर मित्रांनो, याचं जे शासनाकडून परिपत्रक आलेलं आहे त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. आणि मित्रांनो, याचं हा जो आपण उपक्रम घेणार आहोत, हा जो आनंददायी शनिवार आपण साजरा करणार आहोत, याचं अहवाल लेखन कसं करायचं याचा एक स्वतंत्र व्हिडिओ आपण लगेचच आपल्या चॅनलवर बघणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.